तर नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि थर्टी फर्स्ट जवळ येत आहे, नवीन वर्ष जवळ येत आहे आणि नवीन वर्षाच्या अगदी ख्रिस्ती धर्माप्रमाणे प्रथमतः तुम्हाला इन ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही निघालो आहे, अमोल, तुषार माझ्यासोबत आहेत, तन्मय, निघालो फिरायला महाडच्या दिशेने, कारण का महाडला आम्ही जातोय. नवीन आमच्यासाठी आहे, तिथलं काही विशेष असणार आहेत ते, त्याच्यामुळे तिथं गोंधळसुद्धा आहे, तो बघणार आहोत. परंतु जाता जाता आता तुमच्यासमोर एक लॉग पुन्हा एकदा नवीन सुरुवातीचा नवीन लॉग आणतोय आणि नवीन लॉग पाहायला आठवणीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत विसरायचं नाही. तर आता जाऊया सीधा महाडला. तर मित्रांनो, गावात अजून हे वाडे बघा जुने कशा पद्धतीचे आहेत, अगदी कामट्यांचे म्हणजे कलकीच्या कामट्यांपासून बनवलेले. आणि हा इकडे सुद्धा एक वाडा, गुरांचा गोठा म्हटला जातं. तर आपण आलो आता कोणती वाडी अमोल?
खैरांडेवाडी.
खैरांडेवाडी. खैरांडेवाडी महाडमध्ये मोडते मला वाटतं.
हो, महाडमध्ये.
आणि एका ठिकाणी आपण आता चाललो आहे, अमोलला मला वाटतं माहिती आहे तिथली जागा. तर तिथे पोहण्याची जागा आहे, जुनी विहीर आहे एकदम, तर जाऊन बघूया आपण.
पोहण्याची जागा, पोहण्यासाठी.
तर जाता जाता रस्त्याने बघा कलकाचे बेट सुद्धा अगदी भरपूर कलक आहेत हा.
आणि हे सगळे विक्री विक्रीसाठी आहे, सगळे विक्रीसाठी.
आणि हे सगळे विक्रीसाठी लागवड केलेली आहे का रे?
नाही ना, असेच आहेत पण विकतात.
हा, हे पूर्वीपासून अगदी कलकाची ही लागवडच केल्याप्रमाणे जशी काय म्हणजे नैसर्गिक किंवा पारंपरिक म्हणताय म्हणायला हरकत नाही, अशी ही कलकाची बांबूची लागवड केलेली निसर्ग नियमित अशी दिसते आपल्याला. हे बघा. तर आलोय विहिरीजवळ आणि हे बघा, ही जुन्या काळ्या दगडीचीच विहीर आहे, अशी छोटीशी विहीर आहे. आणि ह्या विहिरीमध्ये अमोल उड्या मारायच्या ना, पावसात भरपूर पाणी असेल.
अगदी वरून म्हणजे वसंडून जातं पाणी. रचना पण भारी विहिरीची केली आहे बघा, काळ्या दगडाची कशी सांगड लावलेली दिसते. वरून बांध पण घातलेला आहे. तिकडे पण काळ्या दगडी जसा काय जणू काय घराचा जोता लावल्याप्रमाणे रचलेला आहे.
तिथून ते झाडावर चढतात, तिथून उड्या मारतात खाली.
आणि या झाडावर चढून उडी खाली मारत असतात ते बघा त्यावेळी. आता पोरं पाणी का भरपूर खाली गेलेलं आहे खोलवर. शेतावरची बांधावरची विहीर बघितलेली आहे. बांधावर चालताना खाली बघायला लागतं, नाही तर मुसकांडू ना, म्हणून चालताना बघायला लागतं मित्रांनो बांधावर. आता तिन्ही सांजेची वेळ झाली आहे. मला वाटतं जाता जाता काय इथं धरण आहे छोटासा, जर बघायला मिळालं तर नक्कीच दाखवेन, कारण तिन्ही सांजेची वेळ आणि काळोख पडतं ना लवकर, दिवस छोटा रात्र मोठी, आणि म्हणूनच निघालो आता पुढे गोंधळाकडे.
मोबाईल दे. असं विचार करतो हा किसा खाली वाटत ना.
मंडळी चालले पुढे बघा, थकल्यासारखं वाटतंय एकदम, चढ ना भाग आहे ना. तर ही राणावनातून असणारी वाट आहे या धरणाकडे जाणारी, आणि हेच ते धरण आहे बघा. खूप पावसाळ्यात मला वाटतं तुडुंब भरत असेल, फुल पावसाळ्यात भरतो. आणि इकडं सगळं हा या धरणामुळे खाली या जंगलाला.
वरून कुठे
हे काका पाणी जवळजवळ कुठल्या गावापासून येत असेल?
हे आपल्या दण म्हणून आहे, तेडी तेडी दण.
हा तिकडून येतो ना त्या गावाकडून, मग तिकडून अगदी पाणी खाली येतं.
हा, लांब. एक वेळ जेव्हा धरण बांधला ना, कच्चा होता कच्चा, आणि सरदार जे होता कॉन्ट्रॅक्टर,
हा हा तर हा जवळजवळ लांबच्या
काय घेऊन जावं?
सारखा काम दारू इकडे दारू सगळ्या घालायचे, नुसता सारखा पिते ना, नशाची नाही, एवढी जबाबदारी नाही.
लांब पाणी तुडुंब पावसात भरलेला असतो मी म्हटलं. आणि इकडे सगळी अगदी अगदी या सगळ्या भागाला.
जवळ तीन तीन दिवसाच्या आधी झाला होत.
हा खा खाली गाव कोणता आहे काका?
हा खालचा हा खैरी.
हा खालचा गाव कोणता? तर म्हणजे आत्ता आम्ही आलोय गोंधळाला, खैरे गाव म्हणून. आणि आता गोंधळाची तयारी होते संपूर्ण, बघणार आहोत. सगळे गोंधळे वगैरे आलेत, पाहुणे मंडळी वगैरे आलेले आहेत आपल्या इथे. तर ही संपूर्ण पाहुणे मंडळी वगैरे आलेले आहेत गोंधळासाठी. खास मंडप पण तयार केलेला आपल्याला दिसतोय. आणि गोंधळाची तिकडे तयारी चालू आहे. गोंधळाची म्हणजे तयारी सगळी मांडणी चालू आहे, कशा प्रकारे गोंधळ आहे तो. तर संपूर्ण तयारी चालू आहे बघा. अगदी गोंधळाची थोड्याच वेळात गोंधळ चालू होणार आहे आणि त्यामुळे सगळा कराबिरा मांडलं जात आहे बघा. कणे बिणे अगदी पद्धतशीर. छोटासा मुलगा आहे, कणे काढतोय बघा. हा मध्ये आलाय बाय.
गोल मानून घे आणि असेच भक्तांना माझ्याशी उत्साहाने, आनंदाने आणि माझ्याशी ही तुझी सेवा करायसाठी आणि गोंधळाच्या चौकावरती जाण्यासाठी होतो. आई भवानी देव देव
अंगात येईल ना ते शॉर्ट व्हिडिओ अंगात येईल.
अरे सूर्यनारायण गोंधळा गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. बाबा सूर्यनारायण गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. अरे गोंधळा देव गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. ए गोंधळा देव गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. ए गोंधळा देवी गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. आई देवाच्या देवी तू गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. आई गोंधळा देवी गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. वा वा कुलस्वामी भवानी गोंधळा ये गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. हा कुलस्वामी भवानी गोंधळा गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. वाई गोंधळा देवी गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. बाबा भोलेनाथा गोंधळा आहे रा गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. अरे गोंधळा देव गोंधळा आहे. आई गोंधळा देवी गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. ए आजा उतालाई गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. आई ताई कमाते गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. आई नवलाई माते गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. ए गोंधळा देवी गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. आई सत्या तेरा गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. ए सत्या तेरा गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा. ए गोंधळा देव गोंधळा रा गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. अरे गोंधळा देव गोंधळा रा गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे. तुझं फुलाचा गेला मी हाती घेतला शिनगार केला तू गोंधळा आहे. तुझं फुलाचा गेला मी हाती घेतला शिनगार केला तू गोंधळा आहे. आई गोंधळा देवी गोंधळा का गोंधळ मांडीला तू गोंधळा आहे.
भवानी गोंधळाये गोंधळ मांडला गोंधळाये.
भवानी गोंधळा.
गोंधळ मांडला गोंधळाये. दादाची मंगलाई गोंधळाये गोंधळ मांडला गोंधळाये. रेणुका गोंधळाये गोंधळ मांडला गोंधळाये. माऊ रेणुका गोंधळाये गोंधळ मांडला गोंधळाये. सप्तशृंगी माता गोंधळाये गोंधळ मांडला गोंधळाये.
हे सप्तशृंगी माता गोंधळाये, गोंधळ मांडला गोंधळाये. हे गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडला गोंधळाये. हे गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडला गोंधळाये. आई मांडलची काळूबाई गोंधळाये, गोंधळ मांडला गोंधळाये. अहो मांडलची काळूबाई गोंधळाये, गोंधळ मांडलाय गोंधळाये. हे गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडलाय गोंधळाये. हे गोंधळाये देवा गोंधळाये, गोंधळ मांडला गोंधळाये. हे गोंधळाला ये भवानी गोंधळाला ये. आई काळे आंबे काळे आंबे
गोंधळा गया आंबे गोंधळा.
लाल बाबाचे आई जगदंबे उधव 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 उधव. वा.